हॅलो, हाय, नमस्कार. माझा हा ब्लॉग ना खूप वेगळा होणार आहे. लगभग मी म्हणजे 5-6 दिवसाचा रेकॉर्ड केलेले आहे छोट्या मोठ्या क्लिप, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि ते हजबंड गेलेले होते 2 दिवसापूर्वीच गावी आणि आम्ही आज निघालो गावी गौरीसाठी. गौरीसाठी गावी निघालो. तर मी निघाले, पहिली वेळेस मी ट्रॅव्हल करणार आहे ट्रॅव्हल्सनी, कारण आत्तापर्यंत ट्रॅव्हल्सनी प्रवास करण्याचा कधी संपर्कच म्हणजे संबंधच नाही आलेला. पूर्वी करायचे, म्हणजे कोणी माझं लग्न झालं ना तेव्हा आम्ही पुण्याला राहायचो, तर तेव्हा आम्ही ट्रॅव्हल्सनीच प्रवास करायचो. पण नंतर आम्ही 9 वर्ष बेंगलोरला राहिलो, तर आम्ही गाडीने किंवा ट्रेननी करत होतो. आणि आज पहिली वेळेस म्हणजे मला ट्रॅव्हल्स अजिबात होत नाही. स्लीपर असो म्हणजे कुठलीही AC असो, नॉन AC, अजिबात मला ट्रॅव्हल्स होत नाही. तरी म्हणजे आज म्हणजे कुठलंच ऑप्शन नव्हतं ट्रॅव्हल्सनी जाण्याशिवाय, कारण हजबंड तर गेलेले होते 2 दिवसापूर्वी. म्हणलं या जा परत, यामध्येच टाईम जाईल, म्हणून मी आज देवांशला आणि श्रीयूला घेऊन निघाले होते सासरी. ट्रॅव्हल्सने आम्ही तिघं प्रवास करणार होतो पहिली वेळेस गौरीसाठी ना. तिघांनी आम्ही एकट्यानी म्हणजे मी एकटीने प्रवास केला मुलांना घेऊन ट्रॅव्हल्सनी. तर इथे आम्ही आलो ट्रॅव्हल्स पॉईंटला. ओला बुक केली होती, ओला ॲटो बुक केला होता. ॲटोने ट्रॅव्हल्स पॉईंटला निघालो आणि आम्ही, तुम्ही ह्या बघताय क्लिप, तर हा सकाळचा आहे, 5:30 वाजता आम्ही गावात पोहोचलेलो. आणि इथे त्याच दिवशी गौरी बसणार होती. आम्ही गौरी वगैरे बसवली. गौरी बसवता बसवता पूर्ण गौरीची ना खूप सारे काम असतात, जे की करता करता पूर्ण दिवस पण कमी पडतो. म्हणतात ना लक्ष्मी येते तर काम घेऊन येते असं बोललं जातं. तर इथे आम्ही म्हणजे पहिल्या दिवशी आरती वगैरे होती गौरीची, रात्री आरती होते आणि हा दुसऱ्या गौरी आदल्या दिवशी बसलेली आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. तरी दुसऱ्या दिवशी सकाळी पण आम्ही इथे आरती करतो. पहिल्या दिवशी रात्री पण खूप छान आम्ही आरती केली आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ क्लिप आहे. तर इथे आरतीची तयारी वगैरे सगळं करून घ्यायचं. तर फळ मुटके वगैरे आमच्याकडे असतात, त्यांनी गणपतीची आरती केली जाते, सॉरी गौरीची आरती केली जाते, म्हणजे आरतीने केली जाते आणि फळ मुटके ना खाली लावून ठेवलं जातं. गौरीसाठी नैवेद्य वगैरे रेडी आहे.
तर इथे आमची चालू होती तयारी गौरीची आरती करण्यासाठी, कारण गाठी वगैरे आम्ही घेतल्या होत्या सकाळीच. गाठी वगैरे घेतल्या म्हणजे सकाळचं जे काय काय आहे रुटीन आमचं गौरीचं पार पडलेलं. आणि मला आरती करून घेऊ लवकरात लवकर. आणि देवांशला दिले मोबाईल की बाबा तू रेकॉर्ड कर, शूट कर थोडाफार व्हिडिओ. तर त्याचं ना काही अशा प्रकारे चालू होतं. व्हिडिओ शूट करणं तर नाही, पण काही म्हणजे असं त्याचं काही ना काही चालू असतं. <laughs> तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ ना देवांशनेच रेकॉर्ड केलेला आणि मी ट्रायपॉड आणले नाही म्हणून खूप जास्त प्रॉब्लेम झालेला व्हिडिओ शूट करण्यासाठी. पण ऑप्शन तर काही नव्हतं आणि घरामध्ये जिथे कुठे अँगलची म्हणजे बिलकुल अँगल वाईज ना कुठे व्हिडिओ शूट होतच नव्हता. तर म्हणलं मग देवांश म्हणजे मी त्याला तेच चालत होतं की इकडे थांब, तू साईडला थांब, मोबाईल पाडशील, असं करशील तसं करशील. आणि देवांश तुम्ही बघू शकता इथे फोकस करायला लागलेला आहे आईला आणि श्रीयूला. तर म्हणलं मोबाईल ठेव आणि तू आरतीकडे ये असं बोलली मी त्याला, पण तो ऐकेल तेव्हा ना. तर त्याचं काही ना काही चालू असतं नेहमीच. तर मग श्री इथे छान बसून म्हणजे टाळ्या वगैरे वाजवतोय आणि आमची इथे चालू आहे आरती. आरती तर पहिल्या दिवशी झालेली आहे. पहिल्या दिवशी रात्रीची मेन आरती असते लक्ष्मीची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पण केली जाते, पण नॉर्मल अशी आपली आपण जशी गणपतीची वगैरे आरती करतो ना तशी नॉर्मल. पण पहिल्या दिवशी रात्री खूप जास्त असतं आरतीचं, म्हणजे फळ मुटके वगैरे ह्या 16-16 म्हणून 16-16 प्रकारचं घेतलेलं असतं आरती करण्यासाठी. दिवे 16, मुटके 16 अशा प्रकारचं. तर म्हणजे जास्त असतं रुटीन पूजेचं जे लक्ष्मीचं असतं ना जास्त असतं. तर इथे मी म्हटलं की डोक्यावर तुमच्या काही नाही आहे. तर आमची आरतीची अशा प्रकारची लगबग चालू होती. तर बोलले की तोपर्यंत तू प्लेट घे, मी रुमाल घेऊन येतो. मग मी थोडी आरती केली. त्याने नंतर लगेच की त्यांना टोपी भेटलेली, कॅप भेटलेली व्हाईट कलरची, ते घेऊन आले, आरती करायला लागले. आम्ही सकाळी छानपैकी अशी गौरीची आरती करून घेतली आणि आता आहे गौरी विसर्जनाचा टाईम. टाईम झालेला होता, म्हणजे आम्ही 8:30 वाजता गौरी विसर्जन गौरी विसर्जन करण्या म्हणजे गौरीचं जे आहे विसर्जन म्हणजे गौरी वगैरे काढल्या जातात, सगळं सामान वगैरे काढलं जातं. तर तो टायमिंग होता 8:30च्या नंतर चालू केलं होतं आम्ही. सकाळी आरती करून घेतली आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना मी जास्त काही रेकॉर्ड केलेलं नाही. आम्ही लगभग 8 दिवस गावी होतो, पण मी माझे पाहिलं असतं तर दररोजचा एक ब्लॉग माझा सहज झाला असता. पण म्हणजे ट्रायपॉड पण नव्हता आणि घरची कामे एवढी असतात ना की म्हणजे व्हिडिओ शूट करणं पॉसिबल होत नाही त्या त्या टायमिंगनुसार. तर म्हणजे असं काहीसं झालं. माझा प्लान तर होता म्हणजे व्हिडिओ शूट करणं, गावाकडचे व्हिडिओ शूट करण्याचा, पण काही म्हणजे पॉसिबल झाला नाही. ट्रायपॉड तर नाहीच नाही, पण म्हणजे पॉसिबल नाही झालं, कारण गौरीचं पण एवढं खूप म्हणजे काम असतं घरातलं, ते सगळी कामं करणं आणि आमची मावशी पण नव्हती कपडे आणि भांड्याची, तर सगळं काम म्हणजे पडलेलं माझ्यावरती, त्यामुळे ब्लॉग पण शूट करणं झालं नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता आमच्या गौरी. तुम्ही म्हणजे कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला आमच्या गौरी कशा वाटल्या. जसं आम्हाला पॉसिबल होईल तसं आम्ही गौरी बसवल्या आणि दरवर्षीप्रमाणे दरवर्षी अशा प्रकारेच आम्ही गौरी बसवतो. आणि आम्ही गौरीचा जो जो काही सण आहे म्हणजे गौरीचा जो काही उत्सव आहे तो साजरा केला जातो आमच्याकडे. आणि इथे गौरी विसर्जन तर मी म्हणजे कळस हलवून सोडले होते, म्हणजे कळस काढून बाजूला ठेवले ना की लगेच म्हणतात की म्हणजे गौरीचं विसर्जन झालेलं. तेव्हा मग हसबंडनी नारळ वगैरे फोडला, आम्ही गौरीचं विसर्जन केलं. रात्री लगभग म्हणजे 12 वाजले होते आम्हाला सगळ्या गोष्टी काढून जागोजागी ठेवणं, आटोपणं, म्हणजे एवढा पसारा वगैरे. मग नंतर थोडंफार जेवण केलं आणि झोपलो. नंतर मग दुसऱ्या दिवशी 2-3 दिवस असेच गेले. नंतर मी एके दिवशी माहेरी गेले होते. माझ्या पप्पांची वडिलांची तब्येत ठीक नव्हती, पप्पांना बघण्यासाठी आज गेले आणि लगेच उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजे परत आले. परत आल्यानंतर मग म्हणजे परत आले मी शुक्रवारी गेले होते आणि शनिवारी परत आले. आणि आम्हाला रविवारी सकाळी निघायचं होतं पुण्यासाठी. तर रविवारी तर मग मी शनिवारी आले तर उशीर झालेला यायला मला, म्हणजे गावाकडे यायला लगभग मला घरी यायला 7-7:30 वाजलेले. नंतर मग स्वयंपाक केला, जेवण केलो, त्यामध्ये झोपण्यासाठी आम्हाला 10:30 तर वाजून गेलेले. मग पॅकिंग वगैरे काहीच नाही झाली. दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर उठले होते. लवकर उठले आणि म्हणजे मग हीच घरातली कामे वगैरे आटपायची होती. तर म्हणजे खूप सगळ्या गोष्टी होतात. पॅकिंग तर कुठल्याच प्रकारची झालेली नव्हती. कपडे इतके कपडे असतात ना मुलांचे, मुलं मुलं की एवढं सामान असतं. मला वाटतं म्हणजे मी तर फक्त एक ड्रेस घेऊन आला होता नवीन आणि एक दुसरा घेतला होता, पण त्यावरचं श्रग माझं विसरून राहिलं, म्हणून तो ड्रेस काय घालण्यात माझा तो काय कुर्ता घालण्यात आलाच नाही, जो की मी नवीन परचेस केलेला. पण एका ड्रेसवरतीच मी ना माझ्या माहेरी गेले होते, त्याच ड्रेसवर गेले, त्याच ड्रेसवर परत आले. आणि आम्हाला ना गौरी, आमच्या जी जुनी गौरी वगैरे होती विसर्जन करायचं होतं, त्यासाठी आम्ही शेतामध्ये पण गेलो होतो. त्या दिवशी पण तोच ड्रेस घातला आणि आज पुण्याला निघताना पण तोच ड्रेस घातला. म्हणजे एका ड्रेसवरतीच मी म्हणजे म्हणजे 5-6 वेळेस घालून एका ड्रेसवरतीच वागवलं. पण मुलांचं असं असतं ना, सगळ्या वस्तू घ्याव्याच लागतात, कपडे हे एक्स्ट्राचे घ्यावेच लागतात, भले उपयोग कामाला पडो नाही तर तसेच कासत असेनात घड्या घालून. तर मी 2-3 पेअर त्यांचे एक्स्ट्रा ठेवतेच. मग मी सकाळी घरातली पूजा वगैरे केली, कामं आवरली आणि इकडे आले बॅग पॅक करण्यासाठी. मुलांना पण आंघोळी घालून घेतल्या होत्या आणि सकाळचा इथे टायमिंग होता 8:30चा. आणि आमची जशी काही म्हणजे मावशी तर आज येणार होते, ते कालपासून येत होते, पण आज ते उशीरला येतील. उशीरला आल्यानंतर आमचे कपडे धुतले जाणार नाहीत, कारण त्यांनी येण्यापूर्वीच आम्हाला निघायचं होतं. मग मी कपडे धुवून वरती टेरेसवरती ना वाळू घातलेले. मग जाईपर्यंत हडकतील थोडेफार, कारण म्हणजे दररोजचे कपडे असे कॅरीबॅगमध्ये घालून येणं बरोबर वाटत नाही, म्हणजे स्वच्छ वेगळंच वाटतं, घाण वाटतं. तर मी इथे टेरेसवरती आलते आणि म्हणलं एवढे दिवस राहिले मला हा व्ह्यू तर तुमच्यासोबत शेअर करणं झालं नाही, पण निघायच्या टाईमला का होत नाही हा व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करावा. आणि हा आहे आमच्या घरापुढे झालेला हायवे, नॅशनल हायवे, सॉरी कुठला हायवे म्हणतात तो माझ्या एवढं लक्षात नाही आहे, पण हा हायवे आहे, खूप मोठा हायवे आहे. आणि हायवे म्हणजे मागचा पुढचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवला, खूप छान आहे. पावसाळा चालू आहे म्हणून ग्रीनरी सगळीकडेच आजूबाजू मागे पुढे खूप छान वाटते. आणि तो मुलं ना मोबाईल बघत होते, थोडंफार त्यांचा टाईमपास चाललेला होता. मी कपडे घेऊन खाली आले, मग बरीचशी घरातली पण कामे होती ती आटोपली आणि निघता निघता आम्हाला ना घरातून 11 वाजलेले. आणि इथे मी शूचं चालू आहे की म्हणजे हा शूज घालायचा नाही, मला चप्पल पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. तर मी शू घातले, शिवला घातले शूज आणि हजबंडचा फ्रेंड वगैरे म्हणजे तिथे आलेले होते, त्यांना पण बोललं आम्ही. आणि निरोप घेतला गावाकडून. खरंच गावाकडे खूप छान वाटतं, पण म्हणजे पुण्यामध्ये खूप थंड आहे वातावरण. पुण्यामध्ये आल्यानंतरच मी हा व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करते आणि अपलोड पण करणार आहे. तर म्हणजे हा तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूप छान वाटत होतं वातावरण, एकदम ढगाळ झालेलं. पण गावाकडे ना आज खूप म्हणजे ज्या दिवशी मी कपडे वगैरे टेरेसवरती घातले होते काढून आले, खूप ऊन होतं, तर एवढं गरम होत होतं ना, मतलब म्हणजे खूप गरम आहे वातावरण. पाऊस पडला ना तेवढ्यापुरतं थंड वाटतं, नंतर गरम व्हायला चालू होतं. मला वाटतं पुण्यापेक्षा म्हणजे खूप गरम आहे गावाकडे. मग आम्ही निरोप सगळी पॅकिंग वगैरे केली आणि बॅग गाडीमध्ये टाकल्या. आणि हे बघू शकताय तुम्ही, हे जे पवनचक्की आहे ना त्याच्या गाड्या थांबलेल्या आणि एक एक जे त्याचे म्हणजे फॅन असतो ना 3 पत्त्याचा, तर एका एका पत्ती एका एका म्हणजे एक एक जे पत्ती आहे ना त्याला म्हणजे एवढी मोठी ट्रक टाईप गाडी होती आणि ती गाडी घेऊन एक एक पत्ती घेऊन त्यांनी म्हणजे इथे तर पहिले नव्हते, हे नवीन चालू झालेलं आहे त्यांचा प्रकल्प, म्हणजे त्यांचं चालू आहे बसवणं. तर एक एक पत्ती घेऊन त्यांनी आहे ना अख्खी मोठ्या ट्रकवरती फक्त एक पत्ती जाते. तर मग म्हणलं थोडंसं नवीन दिसतंय तर तुमच्यासाठी रेकॉर्ड करावं, तुम्हाला पण म्हणजे सोबतच दाखवण्यात येईल.
म्हणजे दाखवू शकते मी म्हणून थोडं रेकॉर्ड केलं. आणि गाडीमध्ये पण मुलं शांत बसत नाहीत, इथे पण यांची भांडणं चालू आहेत. आणि त्यांच्याशिवाय एकमेकाशिवाय दोघांनाही करमत नाही आणि असेल ना भांडणं चालू असतात. तर हा म्हणजे सकाळचा व्ह्यू आहे. आम्ही बरंचसं पुढं आलेलो. नंतर मी ब्लॉगला थोडंफार शूट केलं, म्हणजे लक्षातच नाही राहिलं की माझं मी ब्लॉग चालू केला होता म्हणून. तर मग म्हणलं आता गाडीतच आहोत तर म्हणलं ब्लॉग चालू करा. आणि इथे श्रीयू झोपी गेलेला मांडीवरती, कारण तो पण खूप सकाळी उठलेला. आणि हा बघू शकता माझ्या हातावर एवढा मोठा डाग जो पडला आहे ना, त्याची म्हणजे मोठी हिस्ट्री आहे. पण एवढा त्रास होत होता ना हाताचा, असं स्किन माझी ओढल्या जात होते. आणि घाईघाईमध्ये सकाळच्या म्हटलं थोडंसं कोकोनट ऑइल, खोबर तेल आहे ना लावलं ना थोडंसं सॉफ्ट पडेल, पण लक्षातच नाही राहिलं. पण म्हणजे आज थोडंसं म्हणजे जाणवत होतं, कपडे वगैरे धुतले ना म्हणजे थोडंसं पाणी वगैरे ओलं जास्त झालं ना की थोडा जास्त त्रास होत होता. आम्ही इथे सोलापूरच्या पुढे आलेलो आणि इथे आहे एक जयशंकर हॉटेल. मी लास्ट वेळेस जेव्हा गावाकडे गेले तेव्हा पण हा जयशंकर हॉटेलचा व्हिडिओ मी छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केली होती. आणि इथून आम्ही चहा पिणार आहोत, कारण काहीच घेणार नव्हतं. आमचा घरून टिफिन आलेला होता. घरून टिफिन मीन्स म्हणजे मी घरून टिफिन घेऊन आले होते. तर आज आमचं बाहेर बिलकुल नाही, फक्त आम्ही इथे चहा पिणार आहोत. आणि पोरांना ना श्रीयूला आणि देवांशला आईस्क्रीम खायची होती, तर त्यांच्यासाठी आईस्क्रीम घेऊन देऊ, कारण खूप गरम होत होतं बाहेर, खूप गरम आहे वातावरण. आम्ही पुण्याच्या जवळ येईपर्यंत म्हणजे चांगल्यापैकी गरम होत होतं. पण जसं जसं म्हणजे टेंभुर्णी लागली ना, तेव्हा टेंभुर्णी लागल्यानंतर चालू झाला पाऊस आणि वातावरण पण थंड झालेलं. हे जयशंकर हॉटेल आहे. इथून तर मला काही घ्यायचं नाही आहे. शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, कारळ तुम्हाला आणि जवसाची चटणी, वेगवेगळ्या प्रकारचे चिवड्याचे पॅकेट तुम्हाला इथे भेटून जातील. नाश्ता वगैरे चांगल्या प्रकारे दिला जातो. चहा तर म्हणजे तो पेढ्याचा चहा जो आहे ना तो पण तो इथे तुम्हाला ग्लासमध्ये, मोठ्या ग्लासमध्ये सर्व केला जातो. थोडीशी युनिक पद्धत आहे, पण प्यायला खरंच खूप चहाची टेस्ट पण खूप छान आहे आणि प्यायला पण खूप छान वाटतं. आम्ही चहा वगैरे घेतला, पुराणी आईस्क्रीम घेतली आणि आम्ही बाहेर निघालो. म्हणजे टेंभुर्णीचा तो जो पावसाचा क्लिप होता ना, टेंभुर्णीचा होता, जो पुण्याच्या जवळ टेंभुर्णी येते ना तिथला. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर घराची अवस्था काय सांगणार तुम्हाला. आम्ही 8 दिवसात नव्हतो, तेवढी हालत बेकार होती ना. तर मी इथे पूर्ण घर साफ करून घेतले आणि आले होते किचन ओट्याकडे, कारण जेवण वगैरे झालेलं. भांडे मी तसेच ठेवले होते बेसिंगमध्ये. म्हटलं पहिले घर साफ करून घेऊ, नंतर भांडे क्लीन करू. तर बघा, घर साफ करणे मी सकाळी पण केलं असतं, पण आज म्हणजे रविवार होता आणि ग्रहण होतं, तर ग्रहणाची मला पूजा पण करायची होती. आणि असं घर घाण ठेवून तर पूजा करणं म्हणजे अजिबात मला तर जमतच नाही, आवडत पण नाही. म्हणलं मग पहिले घर साफ करून घेऊ. घर साफ केलं.
जसं घरी आलोत ना तसंच पहिले जेवण केलं, मग नंतर बाहेर गेले. पूजेचं सामान, फुलं वगैरे घरामध्ये नव्हती, सगळं सामान घरी घेऊन आले. आल्यानंतर पूर्ण घर साफ केलं, मग भांडे वगैरे घासून टाकली. आणि ते गावाकडचं सामान आलेलं एवढं भरलं होतं ना, पूर्ण हॉल पॅक झाला होता. मी थोडं थोडं शूट केलं, एवढं जास्त शूट करत बसले नाही, कारण मला खूप म्हणजे पुढं कामं होती ना म्हणून. चंद्रग्रहण 9:58ला होतं. मी आंघोळीला गेले 10ला, 10:15ला माझी आंघोळ झाली. नंतर पूजा मांडली, सिम्पलसी पूजा करून घेतली. आणि इथे टाईम बघू शकता तुम्ही, रात्रीचे 11 वाजून 6 मिनिट झाले. आणि मी ते सिम्पलसी पूजा करून घेतली. लक्ष्मीची पूजा आहे ग्रहणातली. आणि दुसऱ्या दिवशीचा हा क्लिप आहे. सकाळी लवकर उठले मी आणि पहिले पूजा काढल्यानंतरच तुम्हाला सगळे घरातली कामं करायची आहेत. ही ग्रहणातली पूजा आहे, लक्ष्मीची पूजा आहे. लक्ष्मीची पूजा पहिले मी काढून घेते. देवांशला मला स्कूलला पाठवायचं तर खूप कामं पेंडिंग आहेत. तर ह्याचसोबत आले मी व्हिडिओच्या एंडिंगला. भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू.